नमस्कार, स्वागत आहे तुमचे Himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आज आपण बघणार आहोत सुरमई फ्राय. ही सुरमई फ्राय तुम्ही नुसतीही खाऊ शकता किंवा तांदळाची भाकरी किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. तांदळाच्या भाकरीसोबत तर उत्तमच लागते सुरमई फ्राय. बाजारातनं fish आणताना ती फ्रेश आहे की नाही हे कसे ओळखायचे? बाजारात fish कापताना माशांच्या कल्ल्याची आतील बाजू ओलसर किंवा गडद लाल रंगाची असली पाहिजे. fish आणल्यानंतर ती तुम्ही स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे व मासे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी एक एक मासा हे बघा कसं काढत आहे त्याच्यावरचं कवर. हे सगळे मासे स्वच्छ धुवून परत 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. मी एक एक पीस हा चांगला स्वच्छ धुवून व त्यामधली सगळी घाण काढत आहे. अशा प्रकारे मी सगळे मासे हे धुवून घेतलेले आहेत. हे सगळे काढून झाल्यानंतर मी अजून एकदा पाण्याने हा मासा स्वच्छ धुणार आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर fish हे मॅग्नेट करणार आहे. मी इथे बघू शकता मी हा fish 2-3 पाण्याने चांगला धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर मॅग्नेट करण्यासाठी मी इथे फिशमध्ये मीठ, हळद व कोकमाचे पाणी टाकत आहे. हे सगळे चांगले तुम्ही मिक्स करून घ्यायचे व मी इथे अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. ही पेस्टसुद्धा तुम्ही ह्यामध्ये चांगले मिक्स करून द्यायची आहे. कोकमाचे पाणी टाकल्यामुळे फिशला चांगली आंबट अशी चव येते. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर मॅग्नेट करताना तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता. आता आपण fish शॅलो फ्राय करायची तयारी करायची आहे. इथे मी तांदळाचे पीठ व बारीक रवा घेतलेला आहे. ह्यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ, तिखट टाकायचे आहे. fish मॅग्नेट करताना आपण मीठ लावले आहे, त्यामुळे इथे मीठ तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व गॅसवर तवा ठेवून त्यात तेल टाकायचे आहे. fish एक एक करून आपण जे मिश्रण तयार केलेले आहे त्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी तव्यात तेल टाकलेले आहे व एक एक करून fish टाकत आहे. हे मिश्रण सगळे फिशला लावून झाल्यानंतर हे fish तुम्ही चांगले तव्यावर तळून द्यायचे आहे. लगेच पलटी करायचे नाही. fish चांगला खालनं भाजल्यानंतर मग तुम्ही हे fish पलटी करायचे आहे एक एक.
अशा प्रकारे हे fish दोन्ही साईडने चांगले भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता फिशला चांगला असा कलर आलेला आहे. हे तुम्ही निवांत चांगले भाजून द्यायचे आहे. fish हे चांगले भाजले की टेस्टही चांगली येते व चवही खुसखुशीत असे हे fish लागतात. मला माझी ही सुरमई फ्रायची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा.